मी या प्रस्तावामध्ये अजून एडिशन करण्याची आवश्यकता सन्माननीय चंद्रकांत दादा आपण एक सुसंस्कृत मंत्री आहात विधान परिषदेमध्ये आपण या संदर्भामध्ये प्रस्ताव मांडताना हा प्रस्तावाचा तुमचा प्रस्ताव आहे तुम्ही हीच अधिवेशन संपेपर्यंत का शिक्षा तुम्ही विधान परिषदेमध्ये एका सदस्याने जाहीर सभेत सतरा फेब्रुवारी दोन हजार सतरा विषय मांडला आपल्या या देशाच्या सीमांची सुरक्षा करणाऱ्या सैनिकांबद्दल कर तेव्हा तुम्ही काय शिक्षा दिली तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही समिती केली आमदारांची तोपर्यंत सदस्यत्व त्याच रद्द केलं सदस्यत्व फक्त रद्द केलं नाही त्याचा पगार बंद केला रेल्वे कुपन बंद केले आमदार निधी बंद केला आणि तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व ते देव आपण त्यांना देव पण देवापेक्षा जास्त म्हणतो नथुराम गोडसे बद्दल चांगले उद्गार काढले म्हणून टाकता अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान नाही आहे का औरंग्या बदमाशु लफंगा आणि छत्रपती शिवाजी महाराज हा छावा बत्तीस वर्षाचा आमच्यासाठी अभिमान गर्व आणि औरंगजेबाचे बाप औरंगजेबाच्या बापांनी काय म्हणत जे पत्र लिहिलं जेलमध्ये शहाजहान टाकलं त्यांनी सांगितलं गर्मीच्या दिवसामध्ये कि मला पाणी वाढून द्या औरंगेब काय म्हणतो बदमाश गुच्छा गफंगा म्हणतो बापाचं पाणी नाही जिंदा घेणार आहे तो राय मरला आहे तो मर मर हा बापाला असा म्हणणार रा आणि त्यांनी कवी होते कवी होते शाहजहान त्यांनी काय सुंदर कविता लिहिली ये मन दे ये पिसार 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 मंजाएँ मेरे बेटे हम मुस्लिम है मगर समझ में नहीं आता इस देश को हम समझ नहीं पाए अरे तू तो बाप को पानी के लिए तरसा रहा है और ये ऐसा देश है जिस देश की जनता इस मुल्क के लोग रहने वाले पितृ पक्ष में मरे हुए परदादा को पानी अर्पण करते हैं और तू कैसा पुत्र है जो जिंदा बाप को पानी नहीं देता क्या अव अच्छी करना आणि कुठे आता छावा चालू आहे छाव्यामध्ये कवी भूषणच वाक्य आहे हाती घोडेल तोप वाढेल खोच तो ते सारी है आणि चंद्रकांत दादा मी भक्तान काही निर्णय देतो प्रस्तावात सुधार हो अध्यक्ष महाराज एक तर तुमच्याकडे कागद देतो अध्यक्ष महाराज हा अठरा जुलै दोन हजार सातचा सा आहे याच मंचावर बसून अध्यक्ष महाराज तात्कालिक का अध्यक्षांनी निर्णय दिला की छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्यक्ष प्रत्यक्ष अवमान हा याला कोणताही संसदीय आयुध लागणार नाही शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे देवपुरुष होते आणि म्हणून याला आयुध लागत नाही आणि माझी विनंती आहे तुम्हाला की अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा कोणताही विषय असेल विरोधी पक्ष असेल की सत्तारूढ असेल कधीही संसदीय आयुधांचा मर्यादा बांधू नये कारण अठरा जुलै दोन हजार सात ला हा आदेश झाला मी तुम्हाला काही बिहार विधानसभेचा एक हे पाठवतो फक्त बिहार विधानसभेत एका सदस्यानी मुख्यमंत्र्यांकडे पाहून पलटू राम म्हटलं सदस्यत्व रद्द केलं पलटू राम इथं तुम्ही औरंग्याचे भूमगाता औरंग्याचे बिनाफीचे वकील होता या पापी जो हिंदू महिलांवर अत्याचार करायचा अध्यक्ष महाराज या देशामध्ये हे कधी सुद्धा तीकरण होऊ शकत नाही संदेश खान एकाही युद्धामध्ये पराभूत झाल्याने तो आदर्श नाही आहे तैमूर लावून एक लाख मानवी कवट्याचा राजमहल बनवला तो आदर्श नाही साठ हजार हिंदूंची कत्तल केली तो आमचा आदर्श नाही आदर्श छत्रपती शिवाजी अरे <laughs> कोणताही जाती धर्माचा रंगाचा वंशाचा पक्षाचा भयाचा उंचीचा वजनाचा असू द्या हृदया आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी विशिष्ट मतदारांना आपल्या बाजूनी करण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य आणि या वक्तव्याला फक्त या विधानसभा पुरती त्याच सदस्यत्व रद्द करा जाऊ द्या सुप्रीम कोर्टात आहे द्या सुप्रीम कोर्टामध्ये अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज नाही या प्रस्तावामध्ये विधान परिषदेमध्ये जे केलं तसं करावं आमदारांची समिती करावी तो आवाज घेईपर्यंत निलंबित करा पाहिजे असेल तर सर्व माहिती देतो नाहीतर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा शुभ भक्ता कधीही माफ करणार नाही काही होणार की नाही सन्मान्य सदस्य मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे त्याच्यात त्याच्यात उल्लेख केलेला आहे